कृतिशील मुख्याध्यापक व प्राचार्यांचा डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूट मंद्रुपच्या वतीने सन्मान. डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या वतीने कृतिशील मुख्याध्यापक व प्राचार्य पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीच्या वतीने पुरस्कार प्राप्त लोकसेवा विद्यामंदिर मंद्रुपचे प्राचार्य बसवराज कुमठेकर, माध्यमिक आश्रमशाळा बसवनगरचे मुख्याध्यापक राजकुमार कस्तुरे आणि संतोष भीमराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य जवाहर मोरे यांचा सन्मान करण्यात आला. हा सत्कार डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे संचालक अभिजित जवळकोटे, सोमशंकर जवळकोटे व अविनाश जवळकोटे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमात मंद्रुप मठाचे वेदमूर्ती शिवानंद हिरेमठ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व मठपती सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमास विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि गावातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने हजर होते. पुरस्कार प्राप्त मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षण क्षेत्रातील योगदान व भविष्यातील योजना याविषयी माहिती दिली. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा गौरव करताना विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश दिला. हा सत्कार समारंभ प्रेरणादायी ठरला असून शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी मान्यवरांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा उपक्रम डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूटने राबवून सामाजिक उत्तरदायित्वाचा आदर्श घालून दिला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.